दुसरे इतिहास अध्याय 33 मध्ये वचन 12 पासून पुढे इथे बायबल असं सांगत आहे, तो संकटात पडला तेव्हा तो आपला देव परमेश्वर यास शरण गेला आणि आपल्या पूर्वजांच्या देवासमोर फार दीन झाला. त्याने त्याची प्रार्थना केली तेव्हा त्याने त्याची विनंती ऐकून त्यास यरूशलेमेस आणिले. इथे अशा प्रकारे म्हटलेलं आहे, त्याची विनंती ऐकून त्यास पुन्हा यरूशलेमेत आणून त्याचे राज्य त्यास दिले. तेव्हा परमेश्वरच देव आहे असे मनश्शेस कळून आले. यानंतर त्याने दावीदपुराच्या बाहेर गिहोनाच्या पश्चिमेस खोऱ्यांत मासळी दरवाजापर्यंत एक कोट बांधिला. ओफेलाभोवती कोट बांधून तो उंच केला आणि यहूदाच्या सर्व तटबंदी नगरात त्याने सेनानायक ठेविले. त्याने यहूदाच्या सर्व तटबंदी नगरात त्याने सेनानायक ठेविलेले होते. मग त्याने अन्य देव व मूर्ती परमेश्वराच्या मंदिरातून काढून आणि परमेश्वराच्या मंदिराच्या पर्वतावर व यरूशलेमेत केलेल्या सर्व वेद्या काढून नगराबाहेर फेकून दिल्या. त्याने परमेश्वराच्या वेदीचा जीर्णोद्धार केला व तीवर शांत्यर्पणे व उपकार स्मरणाचे बली अर्पिले. त्याने बली अर्पिले आणि इस्राएलांचा देव परमेश्वर याची उपासना करण्याची यहुद्यांस आज्ञा केली. प्रिय मित्रांनो, मनश्शे हा तर इस्राएल लोकांमध्ये सर्वात वाईट आणि दुष्ट असा राजा होता. मनश्शे नावाच्या या राजापेक्षा दुसरा कोणताही वाईट असा राजा झाला नाही.
त्याने देवाला गौरव द्यायला पाहिजे होतं की इतक्या वर्षापर्यंत, इतक्या मोठ्या काळापर्यंत त्याने त्या देशावरती राज्य केलं होतं. परंतु या ठिकाणामध्ये बायबल सांगत आहे की त्याने कधीही देवाचं स्मरण केलं नाही. त्याने कधीही परमेश्वराचं ऐकलं नाही, कधीही देवाचं भय बाळगलं नाही. परमेश्वराने त्याला अधिकार दिला होता, परमेश्वराने त्याला स्थान दिलं होतं, परमेश्वराने त्याला ते पद दिलं होतं, परंतु तरी देखील त्याने देवाचा शोध घेतला नाही. सर्वांपेक्षा अधिक त्याने देवाला असंतुष्ट केलं. शेवटी देवाने त्याला इशारा देण्यासाठी अनेकशे संदेष्टांना पाठवलं, पण त्याने त्यांचं ऐकलं नाही. देवाने यहुद्यांचा राजा मनश्शे याला इशारा देण्यासाठी अनेक संदेष्टांना पाठवलं होतं आणि त्या लोकांसाठी देखील जे त्याच्या आज्ञेचं उल्लंघन करत होते, परंतु तरीही त्याने त्याचा इशारा ऐकला नाही. शेवटी परमेश्वराने एक निर्णय घेतला, तर मग चल आता मी एखादी ॲक्शन घेतो. मनश्शे विचार करत होता, मी इतक्या काळापासून या देशावरती राज्य करत आहे आणि असं कोणीच नाही की जो येऊन माझ्यावरती वर्चस्व गाजवेल, विजय मिळवेल. कोण आहे जो येऊन मला हरवू शकतो, असं म्हणून तो गर्वाने भरला. आणि मग शेवटी बाबेल देशावरून एक राजा आला आणि त्याने याच्यावर हल्ला केला आणि त्याने याच्यावर विजय मिळवला. त्याने त्याला बेड्या घालून, आकड्यांनी धरून त्याने त्याला पकडून आपल्या देशात घेऊन गेला व तेथे नेऊन त्याने त्याला तुरुंगामध्ये टाकून दिलं व त्या ठिकाणी तो बेड्यांमध्ये जखडलेला होता. ही ती वेळ होती जेव्हा त्याला तुरुंगात टाकण्यात आलेलं होतं, जिथे तो बेड्यांनी जखडलेला होता. त्या ठिकाणी त्याच्या त्या संकटामध्ये, त्याच्या त्या असहाय्य अशा निराशेने भरलेल्या परिस्थितीत तो परमेश्वराला शरण गेला, आपल्या पूर्वजांच्या देवाचं स्मरण केलं. 55 वर्षापर्यंत त्याने देवाची आठवण केली नाही. जेव्हा तो राजा होता तेव्हा कधी देवाची प्रार्थना केली नाही. देवाने दिलेल्या सर्व आशीर्वादांचा त्याने उपभोग घेतला. परमेश्वराने जे स्थान दिलेलं होतं, देवाने जो हुद्दा दिलेला होता त्याचा आनंद तो घेत होता. परंतु तेव्हा देवाची त्याने कधीही आठवण केली नाही जेव्हा तो जीवन जगत होता उच्च स्थानामध्ये आणि उच्च पदावरती. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याचशा समस्यांमधून जात असाल, परंतु देवाकडे तुम्ही येत नाहीत. तुम्ही एकामागून एक आजारांमधून जात आहात, परंतु तुम्ही परमेश्वराकडे येत नाहीत. तुम्ही आर्थिक संकटामधून जात आहात, परंतु तरीही तुम्ही परमेश्वराच्या जवळ येत नाहीत. तुम्ही एकावर एक निराशेमधून, हताशेमधून जात आहात, परंतु तरीही देवाची आज्ञा पाळत नाहीत. अपयशांमागे अपयशांचा सामना करत आहात, तरी देवाकडे तुम्ही येत नाहीत. तुमचा तर ॲक्सिडेंट झालेला होता, कदाचित तुम्ही त्यामध्ये मेला असता, परंतु तरी तुम्ही त्यातून वाचले. हॉस्पिटलमध्ये गेला, हॉस्पिटलच्या बेडवर होते, तरी देखील तुम्ही देवाकडे आले नाही.
तुमचं लग्न तुटलेलं आहे, तुमचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, तुमचं नातं सर्व गोंधळात आहे, तरी देखील तुम्ही देवाकडे येत नाहीत. जर असं कुणी आहे तर मनश्शेकडे तुम्ही पहा. कालपर्यंत तो राजा होता, 55 वर्ष त्याने राज्य केलं, परंतु जेव्हा त्याला जीवनाच्या खालच्या स्तरामध्ये आणण्यात आलं तेव्हा त्याने पश्चाताप केला. देवाकडे तो वळला, त्याने देवाचा शोध घेतला, त्याने पश्चाताप केला आणि म्हटला, मला कधी वाटत नव्हतं की मी परमेश्वराला इतकं दुःखी करेल, कृपया मला क्षमा कर, मला आता काही आशा नाही, मी निराधार आहे, आशाहीन आहे, बेड्यांमध्ये बांधलेलो आहे, कोणताही मार्ग नाही की मी यातून बाहेर पडेल. परमेश्वरा, केवळ तूच माझी मदत करू शकतो. 55 वर्षापर्यंत त्याने कधीही देवाची प्रार्थना केली नाही, परंतु आता तो देवाचा धावा करत आहे. तेव्हा परमेश्वराकडे एवढा अधिकार होता की त्याने मनश्शेला म्हणावं, तू आता हे बोलतोस का? 55 वर्ष तू माझं कधीच ऐकलं नाहीस, आता मी तुझं ऐकू का? पुढच्या 55 वर्षापर्यंत वाट पहा आणि त्यानंतर तेव्हा मी तुझी प्रार्थना ऐकेल. परमेश्वराकडे असं बोलण्याचा अधिकार होता, पण देव असं बोलला नाही. 55 वर्ष तू माझं कधी बोलणं ऐकलं नाही, 55 वर्ष तू कधी माझी आज्ञा पाळली नाही, तू 55 वर्षापर्यंत मला दुःख दिलंस, 55 वर्ष तू माझी कोणती पर्वा केली नाहीस, तुला आता जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे, यामुळेच तू रडून माझ्याकडे मदत मागत आहे, परंतु मी तुझी मदत का करावी? 20 वर्ष तू वाट पहा, 20 वर्ष छळ सहन कर, 40 वर्ष दुःख भोग, असं करून 55 वर्ष तू तिथेच राहा. जर तू जिवंत राहिलास तर मी तुझी आठवण करेल. देवाकडे असं बोलण्याचा अधिकार होता, परंतु आपला देव इतका कृपाळू देव आहे, परमेश्वर तर इतका दयाळू आहे, आपला देव तर सहनशील आहे, तो तर संयम बाळगणारा आहे. हे खूप अद्भुत आहे. पहा, ज्या क्षणाला मनश्शेने, त्या दुष्ट राजाने, जेव्हा तो अश्रू ढाळून आपल्या गुडघ्यांवरती आला, देवाकडे प्रार्थना केली, तेव्हा बायबल सांगतं की परमेश्वराने दया केली. देवाने त्याची विनंती ऐकून दया केली. बायबल सांगतं की परमेश्वराने त्याला पुन्हा वापस यरुशलेममध्ये आणलं. आपल्याला हे माहीत नाही की परमेश्वराने त्याला कसं यरुशलेममध्ये आणलं. आपल्याला हे माहिती नाही की तो पुन्हा कसा यहुद्यांचा राजा झाला. पण एक गोष्ट आहे की त्याला पुन्हा तिथे आणण्यात आलं. त्याने जे काहीही गमावलेलं होतं ते देवाने त्याला परत दिलं. त्याने त्याला पुन्हा राजा बनवलं यहुदांच्या वरती. किती मोठा बदल आहे.
किती मोठी क्षमा आहे, किती मोठी ही कृपा आहे जिचा अनुभव मनश्शेला मिळालेला होता. या ठिकाणामध्ये हा एक मोठा पाठ आहे, चांगला पाठ, जागृतीचा पाठ. आपण खरोखर याकरिता देवाला धन्यवाद द्यायला पाहिजे. जेव्हा मनश्शेने परमेश्वराची क्षमा प्राप्त केली तेव्हा माझ्या मित्रांनो, तो त्याच्यापासून पुन्हा वळला नाही. त्याने यहुदामध्ये येऊन पुन्हा अशा प्रकारे बोलला नाही, पहा मित्रांनो, मी इतके मूर्खपणाचे कृत्य केले म्हणून देवाने मला अशा प्रकारे दंड दिला आणि मी प्रार्थना केल्यावर देवाने मला क्षमा करून पहा परत आणलेला आहे, यासाठी की मी पुन्हा राज्य करावं, तर मग चला आपण आनंद करू, असं तो बोलला नाही. तर मग चला पार्टी करूया, तो असं बोलला नाही. त्याने राज्याला सुरक्षा दिली. माहितीये त्याने काय केलं? त्याने एक मोठा कोट बांधिला त्याच्या राज्याच्या अवतीभोवती. त्याने एक कोट बांधिला. माझी इच्छा नाही की माझ्या राज्यामध्ये चोरी व्हावी आणि पुन्हा नाश व्हावा. माझी इच्छा नाही की कोणत्याही शत्रूने माझ्या राज्यामध्ये प्रवेश करावा. मला सुरक्षित राहायचं आहे. माझी इच्छा आहे की माझ्या लोकांनी सुरक्षित राहावं. म्हणून आता मला माझ्या राज्याचं महत्त्व समजलं आहे, लोकांचं समजलेलं आहे, माझं त्यांच्यावर प्रेम आहे, मला लोकांचं संरक्षण करायचं आहे, असं म्हणून त्याने शहराच्या अवतीभोवती एक कोट बांधला. या मनश्शेकडे पहा, जेव्हा त्याने परमेश्वराचा स्वीकार केला आणि जेव्हा त्याने आपल्या जीवनामध्ये मोठा बदल पाहिला तेव्हा पहा कशा प्रकारे तो पाऊल टाकत आहे. असे बरेचसे भाऊ बहिणी, मुलं मुली आहेत. तुम्ही बोलता की मी बाप्तिस्मा घेतला, प्रभू येशूचा स्वीकार केला, माझं तारण झालं, आता आम्ही परमेश्वराचे संतान आहोत, हे चांगलं आहे. परंतु मला सांगा, तुम्ही असे कोणते निर्णय घेतलेले आहेत जे दाखवून देतील की हो, तुमचं जे तारण झालेलं आहे ते खरं आहे? तुम्ही असे कोणते पावलं टाकलेले आहेत की जे दाखवून देतील की खरोखर तुम्हाला जी क्षमा मिळाली ती खरी आहे? तुमच्यामध्ये जे परिवर्तन झालं आहे, जो नवीन जन्म झाला आहे तो खरा आहे. अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही लोकांना दाखवून देऊ शकता? तुमचे आई वडील तुमच्या जीवनामधील परिवर्तन पाहू शकत आहेत का? काय तुमचे मित्र, तुमचे क्लासमेट, तुमचे सहकारी तुमच्या जीवनामधील बदल पाहू शकत आहेत का? तुमची कपडे घालण्याच्या पद्धतीमध्ये, तुमच्या कपड्यांमध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या चालण्यामध्ये, तुमच्या सवयींमध्ये काय बदल दिसून येत आहे का? विश्वास हा क्रियेशिवाय निर्जीव आहे. नवीन जन्माचा जो अनुभव आहे तो तुमच्या कृतीमध्ये तुम्ही दाखवून देत नाही, तुमच्या कृतीमध्ये दिसत नाही, तर तो मेलेला आहे. मनश्शेकडे पहा, त्याला क्षमा करण्यात आली. देवाने त्याला पुन्हा एकदा यहुद्यांचा राजा बनवलं. तो परमेश्वराचा इतका आभारी राहिला की सर्व जगाच्या समोर त्याने दाखवलं की माझं जीवन बदललेलं आहे. तो संपूर्ण राज्याला दाखवण्याचा प्रयत्न करत होता की पहा, मी नवीन व्यक्ती आहे.
मला परमेश्वराकडून स्पर्श झालेला आहे, मला परमेश्वराने बदललेलं आहे, हे पहा, असं म्हणून त्याने सीमा बांधल्या त्याच्या राज्यासाठी. जर तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे आणि त्याच्या क्षमेचा जर तुम्ही अनुभव घेतलेला आहे, तर मग तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कोट निश्चित करा. तुम्हाला सीमा बांधाव्या लागतील. मी त्या पार करणार नाही, मी दुसऱ्यांना त्या पार करू देणार नाही. आपल्या कॅरेक्टरसाठी सीमा तयार करा. आपल्या मैत्रीसाठी तुम्ही सीमा लावा की या हद्दीपर्यंतच माझी मैत्री राहू शकते, मी त्या पार करणार नाही. तुम्हाला असं वाटतं की मी तुमच्या खोलीत येईल, ते जमणार नाही. मी माझ्या सीमा लादू शकणार नाही. तुम्हाला वाटत असेल मी नाईट क्लब आणि पबमध्ये येईल, तर नाही, मी माझ्या सीमांना पार करू शकत नाही. हो, तू माझ्यावर प्रेम करतो, मी तुझ्यावर प्रेम करते, हे ठीक आहे, परंतु तू माझ्याबरोबर पाप करू पाहतो ते नाही. मी सीमा ठरवलेल्या आहेत. भाऊ आणि बहिणींनो, आपल्याला सीमा ठरवायच्या आहेत. हे जाणून घ्यायचं आहे की योग्य काय, अयोग्य काय. तुम्हाला नवीन नियम तयार करावे लागतील. तुम्हाला नवीन गोष्टी ठरवून घ्याव्या लागतील, यासाठी की तुम्हाला दाखवून द्यावं तुमचं जीवन पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. अब्राहम लिंकन यांचे एक मित्र होते. फार जुन्या काळापासूनची मैत्री होती. ते त्यांना भेटण्यासाठी आले आणि तेव्हा ते एकमेकांबरोबर चर्चा करत होते. तेव्हा तो मित्र बोलला, चला आपण बियर पिऊया किंवा आपण ब्रँडी घेऊ, असं म्हणून तो ओतू लागला होता. अब्राहम लिंकन यांच्यासाठीही. अब्राहम लिंकन बोलले, क्षमा कर, मी दारू पित नाही. अरे ऐक रे, तू तर या देशाचा राष्ट्राध्यक्ष आहेस ना, पार्टी करणं तर सामान्य आहे, हे तर कॉमन आहे. दारू पिण्यात काय चुकीचं आहे? आपल्या मित्रांच्या बरोबर मिळून थोडीशी दारू घेण्यात काय चुकीचं आहे? ते बोलले, नाही, मी हे करू शकत नाही. का नाही? मी कोणाला तरी शब्द दिलेला आहे की मी कधीही दारू पिणार नाही. त्या मित्राने विचारलं, कोणाला शब्द दिला आहेस? अब्राहम लिंकन बोलले, जेव्हा मी 8 वर्षांचा होतो तेव्हा माझ्या आईने मला आयुष्याचं महत्त्व शिकवलं. माझ्या आईने माझ्या आजूबाजूला सीमा बांधल्या व तिने मला सांगितलं, माझ्या मुला, माझ्या बाळा, जशी मी तुझ्यासाठी प्रार्थना करत आहे, तू देवावर विश्वास ठेवतोस तर एक दिवस देव तुला आशीर्वाद देईल आणि तू एक मोठा पुढारी होशील. जेव्हा तू एक मोठा लीडर होशील तेव्हा माझी इच्छा आहे की तुझ्या आईने जे शिकवलं त्याप्रमाणे तू करावं. तुझ्या कॅरेक्टरसाठी तू सीमा बांध. तू अभिवचन दे की तू कधीही दारू पिणार नाहीस. तू मला वचन दे की तू व्यभिचारी स्त्रियांकडे जाऊन तुझं शरीर अशुद्ध करणार नाहीस. मला शब्द दे की तू नेहमी तुझ्या चारित्र्याला जपून ठेवशील.
तेव्हा मी माझ्या आईला वचन दिलं. जेव्हा मी 8 वर्षांचा होतो तेव्हा तिने माझ्या आजूबाजूला सीमा लावल्या. तेव्हापासून मी कधीही त्या सीमांना लादलं नाही. जसंच त्यांनी त्यांची ती गोष्ट सांगितली तेव्हा तो मित्र केवळ रडत रडत आणि रडतच राहिला. अब्राहम लिंकन यांनी त्याला विचारलं की तू का रडतोस? तेव्हा त्यांचे मित्र बोलले की कदाचित कदाचित बरं झालं असतं की माझी आई देखील तुझ्या आईसारखी असती तर. माझ्या आईने माझ्यासाठी कोणत्याच सीमा तयार केल्या नाही. माझ्या आईने मला कॅरेक्टरचं महत्त्व कधीच समजावून सांगितलं नाही. माझी आई जर तुझ्या आईसारखी असते तर किती बरं झालं असतं. माझ्या भाऊ आणि बहिणींनो, काय तुम्ही सीमा लावल्या आहेत? काय करावं करू नये हे तुम्हाला माहीत आहे? जेव्हा सैतान येऊन तुम्हाला सांगत असतो की चला ते आपण पाप करूया, चला तिकडे जाऊया, इकडे जाऊया, तेव्हा तुमच्या विवेकाने बोललं पाहिजे, तुमच्या मनाने म्हटलं पाहिजे नको. तुम्ही असं बोललं पाहिजे नाही, कारण मी देवाला अभिवचन दिलं आहे, मी माझ्या सीमा आखलेल्या आहेत. देवाला तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे. जेव्हा तुम्ही देवाच्या क्षमेचा अनुभव घेता तेव्हा. मनश्शेने शहराभोवती कोट बांधले, त्याने त्याच्या भिंती उंच केल्या व त्याने असा निर्णय घेतला की बाहेरून असं काहीही येऊ नये की ज्यांनी येऊन आमच्या लोकांचा नाश करावा, आणि निश्चितच असं कोणीही नसावं की माझ्या राज्यामधून शत्रूकडे जातील आणि नाश होतील. नाही, मी एक अशी उंच भिंत बांधणार आहे, त्यातून एकही शत्रू आत येऊ शकणार नाही. त्याने एक कोट बांधला, त्याने सीमा ठरवून दिल्या, त्याने महत्वाच्या शहरांचं संरक्षण केलं. परमेश्वराच्या मंदिरामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्या सर्व त्याने फेकून दिल्या. त्याने देवाची आराधना केली आणि धन्यवाद दिला आणि इतर सर्व लोकांना देवाची आराधना करायला सांगितली. यालाच परिवर्तन म्हणतात. केवळ असं बोलू नका की माझा नवीन जन्म झाला आहे. केवळ असं बोलत राहू नका की आम्ही देवाचे पुत्र आहोत. केवळ बोलू नका की आमचा बाप्तिस्मा झाला. ते तुम्ही प्रमाणित करून द्या. कृतीच्या द्वारे दाखवा की तुमचं जीवन बदललेलं आहे. पटवून द्या तारणाच्या प्रमाणांच्या द्वारे की तुम्ही नवीन उत्पत्ती आहात. जर असं नसेल तर मग खरोखर तुम्ही बदललेले व्यक्ती नाहीत. तुम्हाला खरोखर क्षमा प्राप्त झाली नाही. तुम्ही खरोखर बदललेले नाही की तुम्ही पूर्णपणे रूपांतरित व्हाल. तुम्ही त्या सर्व कृतींमधून जाल ज्यामधून मनश्शे गेलेला होता. मनश्शेप्रमाणे जर तुम्हाला चालायचं आहे तर प्रार्थनेमध्ये या. Let's pray, let's pray together.
कृपाळू व दयाळू परमेश्वरा, मनश्शे हा एक दुष्ट राजा होता. त्याला आपल्या दुष्टतेसाठी किंमत मोजावी लागली देवा, व त्याला तुरुंगामध्ये टाकण्यात आलं. तो निराधार होता, आशाहीन होता, कोणतंही भविष्य नव्हतं, काही करिअर नव्हतं, राज्य नव्हतं, काहीही नव्हतं. अशा स्थितीमध्ये तो तुझ्याकडे वळला, त्याने तुझी प्रार्थना केली, त्याने पश्चाताप केला व स्वतःला नम्र केलं, त्याने धावा केला. देवा, तू इतका दयाळू आणि कृपाळू परमेश्वर आहेस की तू मनश्शेला त्याची क्षमा केली, त्याला तू पुन्हा यरुशलेममध्ये पोहोचवलंस आणि जे काही त्याने गमावलं होतं ते त्याला परत दिलंस. बापा, आम्ही धन्यवाद देतो अशा लोकांसाठी जे मनश्शेप्रमाणे करत आहेत, जे आपल्या पापांबद्दल पश्चाताप करत आहेत, तुझ्याकडे क्षमा मागत आहेत आणि अपेक्षा करतात. ते हीच अपेक्षा करत आहेत की तू त्यांचं जीवन बदलून टाकावं आणि त्यांची मानसिकता तू बदलावी व तुझ्याकडून त्यांना एक बदल प्राप्त व्हावा. त्यांनी तुझी संतती बनावी देवा व त्यांनी तुझे संतान बनून तुझी सेवा करावी म्हणून तू त्यांना क्षमा कर. आणि असे देखील लोक आहेत ज्यांना शिक्षा मिळालेली आहे आणि त्या त्रासामधून आता जात आहेत, दंडामधून ते जात आहेत आणि ते तुझा धावा करत आहेत की देवा, आता हे सर्व काही पुरं झालं, आम्हाला आता हा दंड सहन होत नाही, हा अपमान मला अजून आता सहन होत नाही, मी या तणावामधून आता जाऊ शकत नाही, या आजारामधून मी आता जाऊ शकत नाही, मला आर्थिक अडचणीमधून का जावं लागत आहे, रात्रंदिवस का मला अशा निराशेमध्ये राहावं लागत आहे. हे परमेश्वरा, तू मला क्षमा कर. जितकेही लोक अशी प्रार्थना करत आहे, मी विनंती करतो परमेश्वरा, तू त्यांना क्षमा कर. त्यांनी जे काहीही गमावलं आहे त्यांना ते परत दे, जसं तू मनश्शेच्या जीवनामध्ये केलंस. मी प्रार्थना करत आहे पिता परमेश्वरा की त्यांनी तुझ्याकडे वळावं व तू त्यांना ते सर्व काही द्यावं जे त्यांनी गमावलेलं आहे व त्यांनी या गोष्टी दाखवून द्याव्यात की त्यांचं जीवन बदलून गेलेलं आहे हे त्यांच्या कृतींच्या द्वारे व प्रमाणांनी त्यांनी हे पटवून द्यावं. मनश्शेने ज्या प्रकारे पावलं उचलली आणि आपल्या राज्याचं संरक्षण केलं व तिच्या भोवती कोट बांधले व स्वतःला सर्व वाईटापासून सोडवलं व नम्रतेने तुझी आराधना केली आणि मग इतरांनाही देवाची आराधना करायला सांगितली. तू आमच्याकडून केवळ हीच तू अपेक्षा करत आहेस माझ्या देवा. तू दया कर देवा की या परिवर्तनाच्या पावलांवर आम्हालाही चालता यावं. येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रार्थना मागत आहे, आमेन.